तारखेला म्हणतो.
ते तरी आता तुम्ही भाषणामध्ये मला सर, अलायन्सविषयी काय सांगाल?
नाही नाही आता नाही. नाही नाही हां,
अलायन्सविषयी तुम्ही म्हणाला की
ते आम्ही असताना एक अलायन्सविषयी एवढंच सांगू की सर,
प्री नाही पोस्ट,
आम्ही ज्या सीट अलाव अनाऊन्स केलेल्या आहेत त्या नॉन निगोशिएबल आहेत. काँग्रेसला मी असताना म्हणालो त्या ठिकाणी की आर एस एसचा संविधानाच्या चौकटीमध्ये आणण्याचा अजेंडा जर आपण असताना त्या ठिकाणी दिला आणि त्याच्यावरती चर्चा होऊन एग्रीमेंट झाली तर ज्या सीट आम्ही डिक्लेअर केलेल्या नाही त्याच्यावरती आपला असताना एग्रीमेंट आज आजही होऊ शकतो.
पोस्ट अलायन्सच युती आता शक्य वाटते किंवा एकत्र येणं शक्य.
अजूनही प्री अलायन्सची पॉसिबिलिटी मी काही रूल आउट करत नाही, प्रोव्हायडेड काँग्रेसनी आर एस एसचा जो अजेंडा आहे तो त्यांनी मान्य करावा एवढीच माझी फक्त विनंती आहे.
सर, दुसरा महत्त्वाचा प्रश्न की नरेंद्र मोदींवर एक आरोप केला गेला आहे, जेव्हा पुलवामाचा हमला झाला तर जिम कॉर्बेटमध्ये ते फोटो सेशन करत होते. गंभीर आरोप वाटतो देशाच्या संदर्भात.
ते इन्फॉर्मेशन किती वाजता मिळाली याची याच्या संदर्भातली माहिती असेल ना, नंतरही ते फोटो सेशन करत असतील तर मग तो गंभीर आरोप आहे असं मी त्या ठिकाणी मानेन.
सर, पाकिस्तानची जी नद्या ज्या जातात, किंवा झेलम असेल किंवा रावी असेल, तर पाणी थांबवण्याचा निर्णय देश घेतोय, परिणाम होईल पाकिस्तानवर?
सी, पाकिस्तानपेक्षा माझ्या अंदाजानं दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की ज्याच्याबद्दल आपली अशी चर्चा नाही.
तीन नद्या आहेत.
एक म्हणजे पाकिस्तानचा पंजाबचा असणारा भाग आणि दुसरं जे आहे ते पाकिस्तानची I S आयची आर्मी जी आहे. सेवन्टी वन वॉरच्या ह्याच्यामध्ये नाईंटी फाय थाउजंड सोल्जर्स आपण असणारं सरेंडर करून घेतलेला आहे. त्याच्यामुळे आर्मीमध्ये कुठे नाही कुठेतरी हा असणारा दुजाभाव राहणारच की इंडियन आर्मीसमोर आपण सरेंडर केलेले हा. आणि दुसरा दुसरं त्याच्यामध्ये आहे की पाण्याचं राजकारण आपण जे करतो आहोत, म्हणजे इथे थांबवण्याचा भाग आपण जो म्हणतो आहे ते माझ्या अंदाजानं इंटरनॅशनल याच्यामध्ये अडचणी येईल आपल्याला असं मी त्या ठिकाणी मानतो. तेव्हा झेलमचा असेल हा आंतरराष्ट्रीय करारनामा आहे, तेव्हा आंतरराष्ट्रीय करारनाम्यामध्ये भारताने कुठेही संधी देऊ नये पाकिस्तानला. जी काही फॉरेन फॉरेन पॉलिसीच्या संदर्भातलं मी बघतोय, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे पाकिस्तानकडे बघण्याचा दृष्टिकोन, हँडल करण्याचा दृष्टिकोन किंवा काय करावं याच्याबद्दल त्यांना असताना क्लू नाही आहे आणि म्हणून प्रत्येक वेळेस Pakistan is ahead of us in foreign policy.
Thank you.